गेल्या काही दिवसांपासून राज्यात राजकीय घडामोडी सुरू आहेत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी सोमवारी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये शिवसेना हे पक्षाचे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह गोठवण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय बेकायदेशीर असल्याचा दावा केला आहे. या निर्णयामुळे पक्षाला राजकीयदृष्ट्या महत्त्वाची कामे करता येत नसल्याचे ठाकरे म्हणाले. न्यायमूर्ती संजीव नरुला यांच्या खंडपीठासमोर ठाकरेंकडून ही याचिका दाखल करण्यात आली आहे. आठ ऑक्टोबर रोजी निवडणूक आयोगाने ठाकरे गट आणि विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटालाही शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह वापरता येणार नाही असे आदेश जारी केले. आयोगाच्या निर्णयानंतर ठाकरे गटाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव तर शिंदे गटाला बाळासाहेबांची शिवसेना हे नाव देण्यात आलं. अंधेरी पूर्व मतदारसंघातील पोटनिवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने निवडणूक आयोगाने मंजूर केलेल्या धगधगती मशाल या चिन्हावर निवडणूक लढली. आयोगाने दिलेले आदेश हे ठाकरे आणि त्यांच्या राजकीय पक्षावर गंभीर परिणाम करणारे आहेत, असा दावा ठाकरेंच्या वकिलांनी केलाय. ठाकरे यांच्याकडून बाजू मांडताना वकिलांनी निवडणूक चिन्ह म्हणजे आरक्षण आणि वाटप निर्देशानुसार आवश्यक परिणामांची पूर्तता केल्याशिवाय भारतीय निवडणूक आयोग आदेश पारित करू शकत नाही, असा युक्तिवाद केलाय. मी पक्षाचा अध्यक्ष आहे. गेल्या तीस वर्षांपासून मी हा पक्ष चालवत आहे. निवडणूक आयोगाने प्रथमदर्शी जे दिसत आहे त्या आधारे निकाल दिला आहे. त्यामुळे निवडणूक चिन्ह गोठवता येणार नाही. मी आज माझ्या वडिलांची दिलेली नावं आणि चिन्ह वापरू शकत नाही, असे म्हणत वकिलांनी उद्धव ठाकरेंची बाजू मांडली. तसेच दिलेले निर्देश हे बेकायदेशीर असल्याचा दावाही त्यांनी न्यायालयासमोर केला आहे. न्यायमूर्ती नरुला यांनी या याचिकेवर मतप्रदर्शन करताना ठाकरेंचा पक्षावरील दावा आणि हक्क हे अद्यापही कायम असून निवडणूक आयोगाने अजूनपर्यंत अंतिम निर्णय दिलेला नाही. सध्या जारी करण्यात आलेले आदेश हे तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत. हे आदेश पोटनिवडणुकीसाठी होते. ही पोटनिवडणूकही आता झाली आहे, असे उच्च न्यायालयाने म्हटलं आहे. निवडणूक आयोगाने या प्रकरणात जातीने लक्ष घालावे आणि ठाकरेंनी सादर केलेल्या पुराव्यांची दखल घ्यावी, असे निर्देश आम्ही देऊ शकतो, असेही न्यायालयाने म्हटलंय. या प्रकरणाची पुढील सुनावणी मंगळवारी होणार असून न्यायालयाने दोन्ही पक्षांना त्यांची बाजू थोडक्यात मांडण्यास सांगितले.